या बॅगनं अशा कोपऱ्यामध्ये पडल्या होत्या आणि रुसून बसल्या होत्या.
अहो, या बॅगा बाहेरच पडत नाहीयेत.
हा, पडतील पडतील, घे त्यांना थोडं ढकल पुढे, ढकल पुढे त्यांना. शेवटी बॅगांना रस्त्यापर्यंत घेऊन आलो. बघा, बाकी बॅगा तर गेल्या, आता ह्या बॅगला एवढी घाई झालेली आहे की ती एअरपोर्टपर्यंत पोहोचून गेली हो. शेवटी बॅगा गेल्या, मग मी म्हटलं मी काय करू, बॅगेसोबत असं हळूहळू हळूहळू निघालो पुढे. आता हे एका मागे एक उडत चाले.
आला सुरेश आला.
आमच्या बॅगेने आम्हाला अगदी पुढं आणून सोडलं. अगदी शेवटी अशा फ्लाईटमध्ये आलो.
स्टार्ट.
हॅलो, आपण आलो आता गण्याकडे.
सबको हॅलो.
शेवटी या बॅगांना आम्ही क्रूजमध्ये घेऊन आलो व्हिएतनामच्या. हे आता इथून आम्ही जातोय. इकडून आता अजून मोठी क्रूज ही नाही, हे वेगळं दिसतंय काहीतरी. समोरच्या दिशेने आपण जात आहोत. दोन्ही बाजूला त्या समुद्रामध्ये डोंगरचं आहे, त्याच्यामधून समोर त्या दूरवर ज्या दिसत आहेत क्रूज, त्या मोठ्या क्रूज आहेत. या छोट्या क्रूजमधून आता तिथे आम्ही जाणार आहोत. समुद्रामध्ये असे छोटे छोटे डोंगर खूपच सुंदर दिसतात. आम्ही आता इथं क्रूजवर आलो आहोत. लंच टाईम झालेला आहे. सगळे मस्तीपैकी व्हेज नॉनव्हेज सगळं जेवण करतायत. क्रूज छानपैकी चालते. क्रूजवरचा हा होनाई ले बे मधून आम्ही इथं बोलतोय. गाण्याचा क्रूजमध्ये बाल्कनी बसण्यासाठी छानपैकी आणि हा समोरचा निसर्गरम्य नजारा. रात्रीचा इथं वेळी क्रूजवर इथं छानपैकी सगळ्या ठिकाणी लाईटिंग असते. आम्ही देखील आता या क्रूजवर आहोत. रात्रीचा चंद्र एकदम मस्तपैकी छान इथं तुम्हाला आनंद देऊन जातो. माझा देखील सबक पाहिजे.
दो घड़ी वही रह ना जाए ना, ना जिया लगे ना.
सकाळचं सूर्यनारायणचं दर्शन. सुंदर नजारा आहे. पक्षी देखील उडत आहेत बघा. हा आता इथला सकाळचा नजारा. सकाळचे 6:30 वाजलेले आहेत. बोटीतून आता पुढच्या प्रवासाला सुरुवात. इथं आता आम्ही या डोंगराच्या ह्याच्यामध्ये केव्स आहेत, तिकडे बघायला चाललो आहे. आता ही समोरच्या इथून एक केव्स तयार झाली डोंगरामधून, त्याच्या खालून असं जाणार.
केव्ज हे असं तयार झालेलं आहे. केव्स पूर्ण डोंगराच्या खालून आहे केव्स.
पूर्ण डोंगराच्या खालून आहे.
नाईस.
टनेल, आपल्याकडे टनेल असतात ना,
टनेल असतात त्याप्रमाणे. हे त्याचे बोगदे, हे त्याच्यातून असं
नाही, परत चला आपण रस्त्यावर. तिकडनं ते एंट्रन्स तिकडनं.
हा क्रूजमधून असा छानसा नजारा. हॉलॉंग बेला जायला इकडून या छोट्या स्क्रूमध्ये जातात. आयनोलीला इथं आलो आहे. इथं आता आम्ही बोटिंग करणार आहोत. छान मस्तपैकी ही अशी छोटीशी नदी आहे. नदीला लागून ही कॉटेज आहेत. सुंदरसा झील किनारे बोटीतून लाईफ जॅकेट घालून मस्तपैकी ही आम्ही सगळी आमची मित्रमंडळी बोटिंगला सुरुवात मस्त. इथं एक वेगळी अनोखी आहे, हे पायाने बोट वल्लवतात. काढला त्यांचा व्हिडिओ. इथून आता पुढे आपण आलेलो आहे निसर्गाच्या सान्निध्यात. चारही बाजूला पूर्ण छान ग्रीनरी, डोंगर आणि मध्ये पूर्ण नदी. व्हिएतनामचा हा एक सुंदर नजारा आम्हाला बघायला मिळाला. बदकांचा थवा, चारही बाजूला डोंगर आणि मध्ये ही नदी मस्त. हे या पूर्ण केव्समध्ये डोंगराच्या खालून पूर्ण जी भुयार निर्माण झालेली आहे त्याच्यामध्ये आता आम्ही चाललोय पुढे. इथून बाहेर पडल्यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया. पूर्ण वरती पहाड आहे आणि खालून असे याच्या केव झालेलं आहे. इथं त्यांनी लाईट देखील लावलेले आहेत आणि अतिशय सुंदर असं हे जगामधलं काहीतरी दुसरं आहे असं म्हटलं जातं. पण हे अतिशय हा जो अविस्मरणीय अनुभव आहे, इथं आल्यानंतर हा अनुभव प्रत्येकाने घेतलाच पाहिजे. ही निसर्गाची किमया आहे की एवढा उंच पहाड आणि त्याच्यामध्ये ही अशी केव तयार होणं हे अगदी अद्भुत आहे. खूपच सुंदर एकदम. बाहेर पडल्यानंतर हे छान छान असे कमळ इथं उमललेले दिसत आहेत. सगळ्या बोटी आता परतीच्या दिशेने येत आहेत. अजून एक छोटी केव आलेली आहे, त्याच्यातून पुन्हा आपण जाणार आहोत. अंडर केव साहेब. बोटिंगचा हा परतीचा प्रवास मस्तपैकी आनंददायी आणि निसर्गरम्य वातावरणामध्ये याचा आनंद मनसोक्त लुटला. थाईबी टेम्पल 13वी शदीमधलं हे मंदिर आहे असं म्हटलं जाते. इथं टुरिस्ट येतात भरपूर. वेगळं वाद्य वाजवत आहे ते बघा. थँगलॉन वॉटर पपेट थिएटरमध्ये इथं आलो. इथे पपेट शो आता बघणार आहोत. लाकडी पुलावर छानपैकी लाल रंगाची रोषणाई केलेली आहे. पपेट शोचं हे मोठं थिएटर आहे. हा इथला मार्केट स्ट्रीट. इथं आता पपेट शो सुरू होणार आहे. संगीताचा एक प्रकार आहे इथलं. यांनी हे छानपैकी संगीत वाजवत आहेत.
Tung bay khắp trời.
हे यांनी सगळा जो शो होता, तो पपेट शो होता, हा यांनी अरेंज केलेला आहे. खूपच छान होता, मस्त सुंदर. फुटपाथवरतीच बहुतेक ठिकाणी जेवण करतात. व्हिएतनामचा रात्रीचा हा सीन छानपैकी. ती जेल याच्यामध्ये इथून ती सगळे आता प्रदर्शनासाठी, आता लोकांसाठी बघण्यासाठी ठेवली आहे. व्हिएतनाम स्वातंत्र्य होण्यापूर्वी तिथं ही जेल होती. जेलमध्ये प्रिझनर वगैरे सगळं यांनी स्वातंत्र्य काळासाठी जे काही लढा दिला होता त्याची आठवण म्हणून इथे जेलमध्ये सजाय मौत अशा प्रकारे दिली जात होती. आपण आलो आहे हनोई युनिव्हर्सिटी येथे. युनिव्हर्सिटीच्या गेटमधून इथं आतमध्ये एंट्री केलेली आहे. युनिव्हर्सिटीमधला हा आतला परिसर आहे, खूपच मोठा परिसर आहे. जे परीक्षेमध्ये पास पूर्ण होत होते त्यांची अशी इथं नावं लिहिली गेलेली आहेत. हा युनिव्हर्सिटीतला हा आतला भाग आहे. आता इथं सध्या शूटिंग किंवा इथं एक्झिबिशन वगैरे असं भरत असतात आणि इथं पर्यटक इथे सगळं व्हिजिट द्यायला येत असतात. बॉक्समध्ये राजे इथे जे राजे व्हायचे त्यांचा अभ्यास व्हायचा. होनाईचं हे पार्लमेंट हाऊस आहे. इथे सगळं मोठं. ची मीन यांची बॉडी इथं ठेवलेली आहे. मानवंदना देत आहेत वाटतं इथे. एका पिलरवर बांधलेला हा पेगोडा आहे. इथला पेगोडा 1500 वर्ष जुना पगोडा आता आपण बघायला जात आहोत. मधला सगळ्यात मोठा तलाव पेगोडा जे आता मी म्हटलो की 1500 वर्षापासूनचे आहेत. बघू शकता तुम्ही पेगोड्याचा बाहेरचा परिसर. होचीन येथे संध्याकाळचं मार्केट, इथं गाणी वगैरे सगळं कुठले कुठले इथे शो होत असतात छानपैकी. जसं आपल्याकडे युथ फेस्ट असतो तसं यांच्याकडे पण इथं युथ फेस्ट कार्यक्रम इथं सुरू आहे. हॉटेलमधून समुद्राचा व्ह्यू खास करायला. This is a hotel. Sleeping Buddha आहे, पण आपण इथं बघायला आलो आहोत लेडी बुद्धा. ते सगळे पर्यटक इथं आले व्हिएतनामचे तिथे देनांगमध्ये. उंचावरून आल्यानंतर देनांग सिटी इथून पूर्ण दिसते, ज्याप्रमाणे मुंबईमध्ये नवी बुद्धा. आपल्याला देखील सगळ्यांना असंच हॅपी राहायचं आहे. आणि ही मेन जी मूर्ती आहे लेडी बुद्धा, आता ही बॅक साईड आहे, फ्रंट साईडने आपण बघणार आहोत. लेडी बुद्धा आणि लेडी बुद्धा यांची इथली भव्य मूर्ती आहे. इथून सुद्धा हे बुद्धांचं ते इथं मंदिर आहे. वरती लिफ्टने आलेलो आहेत. मार्बल माउंटन ही जागा आहे. तर वरच्या बाजूला सगळी स्टॅच्यू ऑफ बुद्धाचे हे जे झाड आहे 400 वर्षापूर्वी जुनं आहे. वरती आल्यानंतर इथं गुफा आहे.
बघू शकता. सॉरी, बुद्धाची जी मूर्ती आहे एक अगदी छानपैकी इथं बघायला मिळालेलं आहे. अजून एक गुफा आहे इथले आतल्या बाजूला, तिथं आता आपण जात आहोत. इथं वरचं बोला पुढे ते स्टॉप लिहिले, त्यामुळे पुढे वरती जाऊ शकत नाही. इथे अजून एक छोटी गौतम बुद्ध लिफ्टमधून खाली निघालेले आता परत.
मग वजन वाढव.
बोट रायडिंग ही वेगळी बोट रायडिंग आहे, गोल बोट रायडिंग. इथे गोल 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 फिरवणार इथे. ही अशी राऊंड बोट मस्तपैकी याच्यामध्ये बसून मजा कर. सगळ्या ठिकाणी राऊंड बोटच फिरताय तिकडे. मध्ये सुद्धा त्यांनी इथं मस्तपैकी म्युझिकचा देखील आनंद लुटण्यासाठी. इथून आता पुन्हा अगदी पूर्ण सगळे चारी बाजूला नारळाची झाडे, तिथून आता आम्ही जात आहोत. इथून इथे आता हे जे व्हिलेज आहे तिथे बघायला आम्ही आलेलो आहे. हे इथं नाईट मार्केट शॉपिंग असतं. हे जे व्हिलेज आहे तिथं या व्हिलेजमध्ये आणि इकडचे या आकाशकंदील खूप फेमस आहेत. पूर्ण रात्रभर हे मार्केट चालतं. या बाजूला देखील अशा या बोट राईडमध्ये राईड करणार आहोत. दिवे सोडले जातात इकडे. नाईट बोटिंगमध्ये आलंय हो नाही, किती रात्रीचा नाईट बोटिंग जी आहे किती सुंदर दिसते. इकडे एका बाजूला जापनीज मार्केट आहे, या बाजूला चायना मार्केट. जी जी फेमस जागा आहे आता बाना हिल, इथं आता आम्ही एंट्री करत आहोत. इथून एंट्री डिपार्चर स्टेशन. छान वाजवते, वेगळं वाद्य आहे मस्तपैकी. पण आता हे बरंच पुढे चालत जायचं आहे, सगळं जाण्याचा रस्ता आहे. तो तर एवढं हुशार आहे, ते आम्ही जिथं जातो तिथं ते येत आहे. हिलकडे जाताना अशी निसर्ग पूर्ण असं ग्रीन. इथून आता आम्ही केबल कारने वरती जातोय. जवळ आलं ग्रीन केबल कार. केबल कारच्या आता वरच्या दिशेने आलेलो आहे आम्ही आता. हिल इथं जाण्यासाठी अशी छोटी कार आहे. केबल कारने इथून वरती जातो आहे आम्ही मस्तपैकी. आता आपण इथं वरच्या बाजूला आलोय, बऱ्याच उंचावर आलेलो आहे आपण. फ्लावर रे लेडी वरच्या बाजूला आल्यानंतर ही मोर हा हिलकडे आता मेन एंट्री, जो हात दिसतो तो बाना हिल. याला बाना हिल, गोल्डन ब्रिज असं सगळं काय काय वेगवेगळ्या नावाने इथं संबोधलं जातं. बाना हिलवरून आता इथं आम्ही या बाजूला परत आलेलो आहोत आणि इथे छानपैकी मस्तपैकी हा डोम आहे. त्या केबल कारमधून आम्ही आता इथं वरच्या बाजूला आलेलो आहोत. च्या तिकिटामध्ये आल्यानंतर इथे सगळं व्हेज नॉनव्हेज भरपूर जवळजवळ 350 ॲटम इथे जेवायला असतात. ठीक आहे, आता फॉग इथं आहे, पूर्ण फॉगमध्ये आम्ही आहोत. छान वातावरण झालेलं आहे बाना हिलला. छानपैकी इथं धुकं पडलेलं आहे. अजूनही आम्ही बाना हिलला आहे. वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही सगळं ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्या फुलफिल करतोय. आलोय गेमिंग खेळायला इथे मस्तपैकी.
फायर शो बघायला आपण जातोय मस्तपैकी छान. हिल इथं वरती आलेलो आहेत आम्ही.
10 minutes to take a photo and we go inside, go down.
हो ची मिनमध्ये आलेलो आम्ही आता. इथं या नदीचं नाव आहे मनी. टेस्टिंगसाठी इथं आलेलो आहे. इथले वेगळे फ्रूट फॉर टेस्टिंग फ्रुट्स. तर या गावातून आता पुढं आम्ही जात आहोत. या गावातून हे खेडेगाव आहे इथे. या खेड्यातून ही मकौ नदीचा हा भाग आहे. इथं सगळी नारळाची शेती केली जाते. छोट्या ब्रिजवरून आता आपण पुढे एक
You know the meat, royal jelly.
हा जेली मध कसं तयार होतं ते सांगतायत. मधमाशांचं पोळं आहे ते.
You want to try the honey?
Tea. तर आपण कोकोनट कॅन्डीच्या इथे आता जात आहोत.
In here, no drinking for.
ते झाल्यानंतर याच्यामध्ये केलं जातं.
Okay, you come here.
हे विदाऊट शुगर, विदाऊट इथल्या रात्रीचा नजारा. इथं आता हे सगळं रात्रीचा एक खूप अशी धमाल असते इकडे या ठिकाणी. च्या सालापासून अशी पेंटिंग काढली जाते. कॅप लोक आहेत, हे सगळं हे पेंटिंग जे आहेत हे लोक काढतात अंड्याच्या छिलकापासून. खूपच त्यांची कलाकृती. एक पेंटिंगला त्यांना बरेच ते काही काही एक एक दोन दोन महिने लागतात. अशी फिनिशिंग येते त्याची काढले. आलो जिथं अमेरिकेने हल्ला केला होता व्हिएतनामवर, तसं इथंच पूर्ण सगळ्या गाव शहरामध्ये धूर निघत होता. त्याची ही प्रतिकृती त्यांनी इथं अशी तयार केलेली आहे. आता ते टनल बघायला चालू आहे. आता इथून निघालो आहे पुढे. युद्ध झालं त्यावेळेला अशी हत्यारे वापरली जात होती. अशी प्रतिकृती तयार केलेली आहे. टनल बघायला चाललो आहे की जिथं त्यांनी सगळे जेवढे इथले व्हिएतनामी लोक होते, सोल्जर्स होते, त्यांनी आपला अंडरग्राऊंड राहून ते लोक इकडं आले की शत्रू ते डायरेक्ट इथे ची बंकर्स. त्याच्यावेळी हे वापरलं जायचं M41 म्हणून आहे. लोकांनी, व्हिएतनामी लोकांनी अलग अलग ट्रॅप असे केले होते. मिलिटरी वर्कशॉप होतं इथं. ते बॉम्ब बिम हे जे सगळं हत्यारं बनवायचे त्यावेळी पूर्वीचे लोक असं दळण दळत होते. टायरचे असे चपला त्यांची बनवले जात होते. असे टनल होते, गुहेतून असं जायचं. इथून आता बाहेर पडत होत. अमेरिके वारचं जे सगळं इथं बघायला मिळालं खूपच छान होतं. त्यांनी कसं सर्वाईव्ह केलं असेल हे शब्दात सांगणं खूप कठीण आहे.
आली आली आली.
व्हिएतनामची हो ची मिन सिटी इथून आता आम्ही उड्डाण केलेलं आहे. आतापर्यंत आपण पूर्ण ही व्हिएतनामची टूर बघितलेली आहे. सगळं माझ्या परीने जेवढं शक्य होतं तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. असेच देश आणि विदेशातल्या जे माझे व्हिडिओ असतात ते तुम्ही त्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.